महाराष्ट्रामध्ये ज्यांना देवमाणूस म्हणून ओळखलं जायचं ते आपणा सर्वांचे शेठबाबा स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर आणि बाई स्वर्गीय हिराबाई शेरकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रसिद्ध सिने अभिनेते डॉक्टर किरीटजी ओक, बाबांचे बंधू आदरणीय नंदू काका शेरकर, आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरदराव लेंडे साहेब, विघ्नहरचे उपाध्यक्ष त्याचप्रमाणे तानाजी शेठ बेनके, संभाजी शेठ तांबे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, ज्यांच्या विचारात सात्विकता होती, ज्यांच्या विचारानं शेतकऱ्यांना प्रेरणा मिळायची आणि ज्यांच्या कृतीतून शेतकऱ्यांचं जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं आयुष्य गोड झालं, ते आदरणीय शेठ बाबा. आयुष्य गोड झालं याचसाठी मी म्हणालो की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कारखाना उभा करणं मोठं प्रयासाचं काम होतं ओक साहेब, परंतु त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये चांगलं जीवन जगता आलं पाहिजे, अशी गोष्ट करता आली पाहिजे, त्यासाठी जे योगदान बाबांनी केलं ते म्हणजे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली, म्हणून ह्या जुन्नर आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं आयुष्य गोड झालं असं मला वाटतं. शेतकऱ्यांचं आयुष्यामध्ये चांगले दिवस यावेत म्हणून शेठबाबांना अर्धांगिनी म्हणून ज्यांनी पूर्ण साथ दिली ते आमच्या ताईंचा देखील आज पुण्यस्मरण आहे.
या पुणे जिल्ह्यामध्ये त्या कालखंडामध्ये काही लोक वल्गना करत होती, कारखान्यामधून साखर निघेल की मीठ निघेल याची चिंता मला आहे. आत्ता अशी परिस्थिती आहे की हा जो परिवार या ठिकाणी जमलेला आहे तो परिवार म्हणतो आहे, ज्यांनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला त्यांचं आयुष्यच गोड करण्याचं काम आदरणीय शेठबाबांनी केलं. आणि म्हणून आपणा सर्वांना ओक साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. शेठबाबांचं चरित्र दोन किंवा एक तासामध्ये सांगण्या इतपत संपणारं नाही, परंतु त्यांच्या विचाराचा वारसा चालवणारी पिढी आज तरुणांमध्ये काम करते याचा अभिमान आपणास आहे. मगाशी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील दादांनी सांगितलं, लोकांमध्ये छलबिचल होती, किती भाव देणार, कसं होणार, पण त्यांनी पुण्यस्मरणानिमित्तच सांगून टाकलं की शेतकऱ्यांना समाधान वाटेल असा भाव या वर्षी ऊसाचा मिळेल, काळजी करण्याची काळजी नाही. निसर्गानं अवकृपा केलेली आहे. शेतकऱ्यांची इतर पिकं प्रचंड नुकसान होत असताना फक्त आता ऊसाच्या मार्फतच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता दादांनी सांगितलंय भावही चांगला देणार आहे आणि राज्याचा विचार केला तर ऊसाचं प्रमाण कमी आहे. आपण मला वाटतं या निसर्गाच्या सोयीनुसार अधिकचं जर ऊस लागवड केली तर हिताचं ठरेल आणि हीच खऱ्या अर्थानं मला वाटतं पुण्यस्मरणानिमित्त आदरणीय बाबांना आदरांजली ठरेल. आज अभिजित दादा काम करतायत, सत्यशील दादा काम करतायत. बाबांच्या संस्कारातून घडलेली ही पिढी जनतेच्या हितासाठी काम करते, बाबांच्या विचारांनी प्रेरित होऊन काम करते, ही खऱ्या अर्थानं आपल्या दृष्टिकोनातून समाधानाची बाब आहे. आपणा सर्वांच्या वतीनं बाबांना आणि बाईंना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.